तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाज मी खळखळलो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाज मी खळखळलो नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही. होतो की जणू चाललो होतो बहरत, असा झडत गेलो होतो की जणू चाललो होतो बहरत, अशी हवा गेली उतरत की परत कधी सळसळलो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सळलो नाही. उगाच मी वाहत असताना आवाज मी खळखळलो नाही. आणि एक गझल सादर करतो. उरले नाही कुणालाच रंगांचे कौतुक, उरले नाही कुणालाच रंगांचे कौतुक, जिकडे तिकडे चालले सरड्यांचे कौतुक. उरले नाही कुणालाच रंगांचे कौतुक, जिकडे तिकडे चालले सरड्यांचे कौतुक. बघायला गर्दीला गर्दी जमली आहे, बघायला गर्दीला गर्दी जमली आहे, उरले आहे टाळ्यांना टाळ्यांचे कौतुक. कला हरवली हळूहळू मूर्तिकाराची, कला हरवली हळूहळू मूर्तिकाराची, करत राहिलेलो आपण साचांचे कौतुक. कला हरवली हळूहळू मूर्तिकाराची, करत राहिलेलो आपण साचांचे कौतुक. भरगर्दीतून नेले गेले सोने नाणे, भरगर्दीतून नेले गेले सोने नाणे, बघणाऱ्यांना मावेना चोरांचे कौतुक. स्वतःस एका खोलीमध्ये बंद करून बघ, नसेल जर का तुला तुझ्या श्वासांचे कौतुक. इतरांचे वाभाडे मीही काढू शकतो, इतरांचे वाभाडे मीही काढू शकतो, करायला जमता यावे इतरांचे कौतुक.
वा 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 वा, सुपर सारंग, क्या बात है.
इतरांचे वाभाडे मीही काढू शकतो, करायला जमता यावे इतरांचे कौतुक. काही हुशार होते तेही वेडे झाले, काही हुशार होते तेही वेडे झाले, करत राहिले वेडे मग वेड्यांचे कौतुक.
हा वा वा. वा वा.
पुन्हा निघाले नवीन दिवसांचे गाऱ्हाणे, पुन्हा वाटले मला जुन्या दिवसांचे कौतुक. तुला पाहिल्यावरती वाटत असते केवळ तुला घडवणाऱ्या सुंदर हातांचे कौतुक. का देणे नाही घेणे नाही उगाच आपुले, देणे नाही घेणे नाही उगाच आपुले, ह्यांना त्यांचे कौतुक त्यांना ह्यांचे कौतुक. उरले नाही कुणालाच रंगांचे कौतुक, जिकडे तिकडे चालले सरड्यांचे कौतुक. धन्यवाद.